लोकसभा निवडणुकीत भाजपची उमेदवार बॉलिवूड अभिनेत्री कंगना राणावत हिच्याशी पंगा घेणं काँग्रेसला चांगलंच भोवलंय. देशभरात छोटी काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिमाचल प्रदेशच्या मंडी या जागेवर कंगना उभी राहिल्यानंतर संपूर्ण देशाच्या नजरा या मतदारसंघावर खिळल्या होत्या. कंगनाला टक्कर देण्यासाठी हिमाचलचे माजी मुख्यमंत्री वीरभद्र सिंग आणि तेथील काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष प्रतिमा सिंग यांचे पुत्र विक्रमादित्य सिंग यांना काँग्रेसनं निवडणूक रिंगणात उतरवलं होतं. पण त्यांना कंगनाकडून पराभवाचा सामना करावा लागलाय. निवडणूक प्रचारावेळी मंडी या शब्दावरून कंगनावर हीन टीका करण्यात आली होती, ती आता काँग्रेसला चांगलीच भोवली आहे. मंडीतील मुलींविषयी अशी अभद्र टिप्पणी करणाऱ्या काँग्रेसला असा धडा शिकवीन की ते बाजारातील कांदा बटाट्याचे भावही विसरतील, असं प्रत्युत्तर कंगनानं प्रचारावेळी दिलं होतं आणि शेवटी निवडणुकीच्या निकालातही ते दिसून आलं. कंगना आणि विक्रमादित्य यांच्यातील लढत खूपच रंजक ठरली. खरं तर मंडी मतदारसंघात दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली भाजपचे कमळ फुलले होते. दोन हजार चौदा साली भाजपचे रामस्वरूप शर्मा यांनी विजय मिळवला होता. या निवडणुकीत रामस्वरूप शर्मा यांनी काँग्रेसच्या प्रतिभा सिंग यांचा एकोणचाळीस हजार आठशे छप्पन्न मतांनी पराभव केला होता. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मंडी जागेवरून पुन्हा भाजपचे रामस्वरूप शर्मा विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसच्या आश्रय शर्मा यांचा चार लाख पाच हजार चारशे एकोणसाठ मतांनी पराभव केला होता. अशाच रोचक माहितीसह गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.